चार दात पहिलं रो पुऱ्या मापाची गाय. वडा तात्या पुढं वडा वडा पुढं. पुऱ्या मापाची गाय बरं का, घरगुती गाय आहे, तिने लहानची मोठी केलेली. गॅरंटर. वळ पुढं जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, पुढं जाऊ दे. समोरासमोर आले यावर होईल. गाय घरगुती खात्रीशीर, चार दाते, अजून 10 ते 12 दिवस बाकी गाईला. हो, प्युअर मापाची गाय. बस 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 बस, जाऊ जाऊ दे तिच्या तिच्या कुठे. साईड गाईला काय वस्तू आहे. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. एकदम गरीब गाय, एकदम चारच सड. हो, बस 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 बस. पुऱ्या मापाची गाय. समोरासमोर या, 100% यावर होईल त्यांच्या. लवकरात लवकर या, यावर करूनच घेतील ते, शेतकरी माणसं आहे.